पुढची बातमी आहे साताऱ्यामधून. साताऱ्याच्या jawali तालुक्यातील कुसुंबी हे गाव नाचणीचं गाव म्हणून राज्यासह देशभरामध्ये ओळखलं जाऊ लागलंय. या गावाच्या नाचणीचे खमंग पदार्थ हे साता समुद्रापार गेले आहेत. या गावामध्ये यंदा 700 हेक्टरवर नाचणीची विक्रमी लागवड करण्यात आली आहे. नाचणीच्या विक्रमी लागवडीमुळे कुसुंबीला नाचणीचं गाव म्हणून एक वेगळी ओळख मिळाली आहे. कुसुंबीकर नाचणीचे 15 प्रकारचे विविध खाद्यपदार्थ हे राज्यासह देशभरामध्ये विक्रीसाठी पाठवतात. या गावातील महिलांनी थेट गावामध्ये खाद्यपदार्थ तयार करण्याची company च सुरू केली आहे. या company च्या माध्यमातून दरवर्षी लाखो रुपयांचा नफा हा त्या कमवत आहेत आणि त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी vaibhav bodke यांनी. पाहुयात.
नाचणीचं गाव कुसुंबी हे झाले याचा आम्हाला पहिला खूप आनंद होतोय. nachani ही आमची पूर्वीपासूनच पीक होतं आणि ही डोंगर उतारावर येत असल्यामुळे याला आम्ही रासायनिक खत वापरत नाही. जी काही खतं आहेत ती सेंद्रिय प्रकारचीच खतं आहेत. आणि नाचणीचं उत्पन्न मधल्या त्या काळात ते थांबलं होतं, थोडं प्रमाण कमी झालेलं. मुलं जी खातच नव्हती नाचणीची भाकरी, त्यामुळे तिकडे दुर्लक्ष झालेलं. मग आम्ही ठरवलं की बाबा याच्यापासून काहीतरी बनवावं आणि ते आम्हाला आर्थिक स्रोतही निर्माण होईल आणि मुलंही खातील.
आता आमच्या company त सध्या तरी 10-15 प्रकारचे प्रोडक्ट तयार होतात. त्यामध्ये आम्ही तूप आणि गुळाचा आणि नाचणीच्या पिठाचा समावेश जास्त आहे, म्हणजे इतर वस्तू काही वापरतच नाही. त्यामुळं सगळं प्रोडक्ट आमचं एकदम ओरिजिनल आहे आणि हे प्रोडक्ट सगळं आमचं गावात, गावाच्या बाहेर आणि आजूबाजूचे जे भाग आहेत satara, सांगली, वाई, महाबळेश्वर इथपर्यंत जातं.
मी संचालिका आहे आणि आमच्या company त जो माल विक्री होतो तो लाखोच्या ह्याच्यात होतोय. त्यामुळं महिलांना एक गरजू महिलांना रोजगार मिळाला.
या आमच्या गावात company झाल्यापासून महिलांना बचतीची सवय पण लागली, रोजगार पण त्यांना उपलब्ध झाला आणि त्यामुळे सगळ्या शेतकरी महिला एकदम खुश आहेत. त्यांना म्हणजे रोजगाराची संधी मिळाली.